महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कीर्तनकाराच्या पाकिटातले 2-4 हजार काढावा आणि यांच्या पाकिटात भरावा. मग ते यावर्षी नाही, पुढच्या वर्षी जर केलंच आयोजन तर तेव्हा भरा, यावर्षी नका करू. वा, अत्यंत गोड. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आहे त्या परिस्थितीत आम्हाला जगता येईल का? जगता येईल का? आनंदाने जीवन जगा, हा सगळ्यात मोठा जीवनातला त्या ठिकाणी प्रॉफिट आहे. ऐका ऐका ऐका, तिकडे लक्ष देऊ नका, गाड्या चालूच राहील, लक्ष माझ्याकडे द्या. वा वा, ऐका ऐका. भाव अत्यंत महत्त्वाचा आहे, निष्ठा अत्यंत महत्त्वाची आहे. कलियुगामध्ये निष्ठा पाहायला मिळत नाही. काही उदाहरण आम्ही बघितले तर अंगावरती धस निर्माण होते. आजही तुम्ही आळंदी ते सुदुंबरे, सुदुंबरे ते वासुली, वासुली ते भामचंद्र डोंगर जिथं डव कंपनी पडणार होती, आजही तुम्ही तिथं जा, एक विश्वनाथ महाराज पाहायला मिळेल तुम्हाला. मौनी जीवन आहे अंचल बाबा, त्या महात्म्याचं अखंड भजन चालू आहे सातत्याने. गेले 30 वर्ष झाले. मूग मटकी हरभरी काय भेटेल ते खातात. शिजवलेलं अन्न त्या महात्म्याने आजही काही खाल्लेलं नाही. कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. त्या महात्म्याने भजन चालू केलं. हा पताका घेतला, घरी येऊन गेला, बायकोच्या हातात पताका दिला.
यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्त परायण सचिन महाराज ढोले यांनी आपल्या अमृतवाणीतून एक अतिशय उत्तम कीर्तन केलं, त्याबद्दल महाराजचे खूप खूप आभार मानतो. आपण आलात त्याबद्दल आपले बी खूप खूप आभार मानतो. महाराज धन्यवाद देतो, थांबतो.
आपण मुकुंदवाडी हे गाव तुमच्या कीर्तनातून दुमदुमलं आणि खूप असं नागरिकांमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. काय सांगाल?
खरं तर आज या ठिकाणी माननीय आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी DJ डॉल्बीवरती नाचण्यापेक्षा एक भक्तीचा संदेश, आचाराचे, विचाराचे, संस्काराचे धडे एकच व्यासपीठ येते म्हणजे कीर्तन. म्हणून आपल्या या गावातील भूमिपुत्र आमचे खऱ्या अर्थाने तात्या किसन तात्या ठुबे यांनी अत्यंत गोड कीर्तनाचं आयोजन केलं आणि समाजाला धर्मजागरणाचा संदेश या कीर्तनाच्या माध्यमातून तात्यामुळे सगळ्यांना मिळाला. दाता तोची एक जाणा नारायण स्मरवी या अनुषंगाने तात्यांनी अत्यंत गोड असं कीर्तनाचं आयोजन केलं. तात्यांकरता धन्यवाद.
काय सांगाल, मुकुंदवाडी गावचे भूमिपुत्र नारायण भाऊ कुचे यांचा वाढदिवस एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन आपण साजरा केला, काय सांगाल साहेब?
आम्ही आमचे मुकुंदवाडीचे भूमिपुत्र व आमदार नारायण भाऊ कुचे यांच्या मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी कीर्तन अबाप्पा सचिन महाराज ढोले यांचं कीर्तन आयोजन केलं होतं. तर महाराजांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे चांगलं कीर्तन केलं. महाराजांचे खूप खूप धन्यवाद देतो. किसन तात्या ठुबे.